एक विषय त्यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये मांडला की आदरणीय अमित शाह साहेबांच्या मनात हे फडणवीस साहेब नाही आहेत असा जावई शोध ह्यांनी काढलेला आहे. आता दुसऱ्यांच्या बारशावर जाऊन पेढे खाण्याची याला दुसरे जुनी सवय आहे, काय नवीन नाही. दुसऱ्यांच्या घरामध्ये नाक टोचणं, दुसऱ्यांच्या घरात काय चाललंय हे बघणं हे चांगलं माहिती आहे. त्याचं उत्तम उदाहरण ती डॉक्टर महिला आहे. आणि म्हणून आमच्या अमित शाह साहेबांच्या मनामध्ये काय आहे ह्याची चिंता करण्या अगोदर तुझा जो मालक मातोश्रीमध्ये बसतो त्याच्या मनात नेमकं मुख्यमंत्री म्हणजे म्हणून कोण आहे हे पहिलं समजून घे आणि विचार जरा त्याला. रश्मी ठाकरे आहेत की आदित्य ठाकरे आहे मुख्यमंत्री म्हणून, ह्याचं पहिलं उत्तर त्याला जाऊन विचार आणि मग आमच्या नेत्यांच्या मनात काय आहे ह्याच्यामध्ये नाक टाकत बस, एवढं त्या निमित्ताने सांगेन.